शेतकरी मित्रांनो, शिव शासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिनांक आहे 31/8/2024. आता आपण आलेलो आहोत नारायणगाव भाजीपाला लिलाव पाहण्यासाठी, तरकारी मार्केट पाहण्यासाठी. आज तरकारीची आवक बऱ्यापैकी आपल्याला पाहायला भेटत आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर शेअर करा, लाईक करा आणि मोठ्या प्रमाणात शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांना तरकारीची, भाजीपाल्याचे लिलावाची माहिती, बाजारभाव अचूक पद्धतीने पाहायला भेटतील. धन्यवाद.
55 रुपये, 360.
काळी मिरची.
360 रुपये, 360, 360, 370, 80. चला, 380 रुपये, 380 रुपये. चला गंगा बोला, गंगा गंगा.
लांबडी चवळी गंगा.
251, 251, 300, 301, 311, 311, 21, 321, 321, 321, 330, 330, चाललं 35, 40,
41, 46, 52, 54,
45, 46, 51, 53, 354, 55, 357, 357, 357 रुपये,
55, 57.
मागवा
357.
चला हो तुम्ही माग, ह्यांना चवळ्या घेऊन नाही द्यायच्या आज.
351, 360, 70, 80, 90, 90.
मिरची काळी.
चला 400 वाटा, 400. ती मार्का. चला बोला अद्रक, बोला अद्रक. 60 रुपये अद्रक, 60 रुपये 600.
आलं. आलं.
पाहिजे नको. चला एक पंटी करा, राहिले एक. गेलं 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 गाजरे गेलं पंटी दोनच लांबडी. चला गेलं गाजर तुला नाही आलं रे. चला घेवडा बोला घेवडा, बघून घ्या बरं का, बघून बघून घ्या बघून. 100 रुपये 100.
100ला कॅरी बॅग दिली, 100ला कॅरी बॅग दिली.
100 कॅरी बॅग दिली. 3 रुपये भावाची ना, रुपये भावाची ना.
हो हा, मग गेले ना पैसे. अंबाड.
चला 100, 100 रुपये 100. इथं कॅरी बॅग नसते, इथं किलो काही असू दे, किलो कॅरी बॅग ना, कॅरी बॅग त्याची आमच्याकडे. चला 120, 120, 130, 40, 150, 151, 60 रुपये, 70, 80, 200, 211,
मामा थोडं इकडं. माल घेताय? माल घेताय का? सॉरी.
18 12 20 वडा वडा.
12, 15, 20, 220, 220, 251, हा 52, 252 घेतलं घेतलं मला माहिती, मला माहिती आहे ना.
तुम्ही का मग 52 शेटले लाव चाललाय, मग फगायचं ना त्याच्यापेक्षा बरोबर आलं.
52, 55, 56, 60 रुपये, 61, 65, 67, 78, 300, 301, 301.
हा, मग यांचं 52 56 61 67 77 77 1 वा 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 वा
एवढे एवढे नाही. अरे एक पण एवढे नाही.
एवढा 301 रुपये बीट झाली.
वा वा, मानलं तुम्हाला. त्याची बाजू घेऊन वार टाकताय.
अरे
मी दोष.
वाटाणा बोला वाटाणा.
वाटाणा.
वाटाणा बोला वाटाणा. चला 200, 250, 250, तिकडे 250, 300, 301, 11,
एक 5 10 12.
वाटाणा.
51, 55, 60 रुपये, 70, 400, 401, 11, 11, 21, 25, 26, 30, 40, 51 तिकडं, 55, 60 रुपये, 70, 80, 90, 500, 511, 515, 20, 25, 525, तिकडे 30, 35, 51, 55, 60 रुपये, 65, 566, 70, 71, 75, 76,
बघ ना, तू थोडी थोडी. 15. 60.
वाटाण्याचं बीट चालू आहे. वाटाणा.
80, 81, 85, 600, 600 रुपये कर रे. आधी नंतर चला चवळी भारी आहे, चवळी.
आकुडी चवळी.
चला बोला 200, 351, 351, 400,
आकुडी चवळी.
401, 401, 410, 410, 410 रुपये मात्र 410.
वाटाणा.
चला 200, 250, 250, 300, 301, 311, 315, 51, 400, 401, 11, 51, 11, 51, 551, 551, 551 पंकज कर.
तुमच्याशिवाय मजा नाही, इकडे मागे या.
आकुडी चवळी.
300, 300, 160, 70, 180, 200, 200, 201, 201, 205, 205, 800, 250, 11, 211, 211, 211, 211, 16, 20,
आवाज येत नाही इकडं.
251, 251 स्वामी करे.
मामा आवाज कमी झाला. 251 रुपये झाले आकुडी चवळी.
बोला फरशी बोला 50 रुपये, 50, 100, 100, 100.
फरशी.
फरशी 100 रुपये स्वामी करे. फरशी 100 रुपये स्वामी.
100 रुपये झाली फरशी.
फरशी 100 रुपये स्वामी.
हलका माल.
ए बदला जेवणा ते पप्पूच.
कोणते?
बादला भोपळा.
बापूचं नाही रे.
हा पप्पू झाला, मला माहिती ना कुठला माल येतो.
चला 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये,
50 मांड,
बादला भोपळा.
60 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 151 रुपये.
80 मांड, मांड. मांड येईल ते रे सगळं.
हा
दुबळी मिरची.
151. वाटप नाही. मी जा सांगेल ते नाव, वाटप नाही.
दुबळी मिरची.
चला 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 रोडे कडे दोन.
वाटप नाही, 152 आहे का वाटप?
152 वाटत नाही, नाही नाही वाटत नाही.
माल येतो हेच खाली खायला एकच एकच घालायला पोरं. तुम्ही अहो तिकडे वेगळं चाललंय काम, तुम्ही शांत बसा. इकडे चालू आहे, टेन्शन नका घेऊ. पाचशे रे बाई, एक केलेली आहे तुला, एक शिमला करायची का?
200 रुपये झाली ढोबळी मिरची.
चला 310 20 30 40 50 रुपये 60 70 400 रुपये 408 रुपये 21 रुपये 25 रुपये 425 रुपये 3
चवळी आखुडी. 425 रुपये झाले आखुडी चवळी.
300. चला 100 125 रुपये 200 रुपये 200 रुपये 200 रुपये 10 रुपये 20 रुपये 30 40 50 रुपये माल बघा 250 रुपये 250 रुपये 250 रुपये 250 रुपये 250 रुपये 3 वार मागे दोन करा मान बाकी एम मार्क मान 100 150 200 रुपये 200 रुपये 200 रुपये 200 रुपये 200 रुपये 201 रुपये 201 रुपये 3 वार दे रे.
काळी मिरची. मिरची.
अहो हे गुळी नाही आणा ना, याच्यात नका आणू. गोल गोल टेन्शन का. चला 100 125 रुपये 200 300 रुपये 350 रुपये 60 70 400 रुपये 3 वार दे रे.
लांबडी चवळी.
कोण बाहेर का गोल त्याची. चला 100 125 200 250 रुपये 60 70 300 रुपये 10 20 30 40 50 रुपये 350 रुपये 3 वार 50 60 100 200 300 रुपये 250 रुपये 350 रुपये 3 वार 10 20 30 40 50 60 70 90 100 रुपये 110 20 30 40 50 60 रुपये 70 80 रुपये 180 रुपये 180 रुपये 180 रुपये 180 मध्ये SR मार्का.
आखुडी चवळी. आखुडी चवळी. शिमला.